चला तर मग मंडळी, आज आपण मिक्स रेसिपी बनवणार आहे, ते पण झणझणीत अशी चव देणारी. फुल व्हिडिओ नक्की बघा. हिरव्या हिरव्या शेतामधली हिरवीगार मेथीची भाजी आणि हिरवेगार शेंगा बघून मन थोडा वेळसाठी शेंगा आणि भाजीकडे वळलं. लगेच माझी आई मला म्हणाली, आज काहीतरी खास भाजी बनवूया, तू थोडे दाणे सोलून ठेव. मी एक प्लेट इतके दाणे सोलून ठेवले आणि मेथीच्या भाजीचे फक्त पानं पानं निवडून ठेवले. मेथीची भाजी हिरवी, कोवळी आणि कुरकुरीत असावी. मेथी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. कढई तापलेली आहे, त्यामध्ये दाणे टाकून परतून परतून घेतलेले आहे. गॅसचा पावर कमी असावा. दाणे छान सोनेरी होईपर्यंत 5 मिनिटे भाजून घ्यावे. अशा प्रकारे दाणे भाजून घ्यावे. हिरवा सांबार स्वच्छ धुवून छान कट करून घेतलेला आहे. कांदा व मिरची कापून घेतली, लसूण ठेचून घेतला. प्लेटमध्ये सर्व दाणे काढून थोडं थंड होऊ दिले. थंड झाल्यानंतर एक मिक्सरचे पॉट घेतले आणि सर्व दाणे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून मिक्सरला झाकण लावून थोडा वेळसाठी बारीक करून घेतले. तयार आपले बारीक झालेले दाणे. गॅसवर एक पॅन ठेवलेले आहे आणि थोडे तेल वापरलेले आहे. तेलाला छान चारी बाजूने फिरवून घेऊ. तेल कडकडीत झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी तडतडीत होण्यासाठी टाकू. त्यासोबतच 2 ते 3 हिरवी मिरची मंद आचेवर होऊ देऊ आणि लांबसर कापलेला कांदा मंद आचेवर लालसर सोनेरी होऊ द्यावा. मंडळी, आनंदाने सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. कांदा जर आपण लालसर तळला तर गोड चव कमी होणार आणि भाजी एकदम परफेक्ट होणार. ठेचलेला लसूण टाकून छान परतून परतून घेऊ. लसूण ठेचताना थोडा जाडसरच ठेचावा, चव एकदम खुलेल. मंद आचेवर लसूण झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ वापरलेले आहे आणि मी या ठिकाणी 1 चम्मच इतकी चटणी वापरलेली आहे. हळद पावडर अर्धा चमच्याला पण कमी वापरलेली आहे. जास्त हळद वापरू नका, हळद प्रमाणशीरच वापरावे, नाहीतर कडसर चव जास्त लागणार. सर्व मिक्स करून छान फिरवून घेऊ आणि या ठिकाणी मेथीची भाजी टाकू. या भाजीला छान परतून परतून घ्यावे. गॅसचा पावर खूप कमी असावा. मेथीची भाजी एकसारखी फिरवत राहावी, त्यामुळे मेथीचा हिरवा रंग तसाच राहणार आणि मेथीच्या भाजीमध्ये थोडे पाणी असल्यास ते पण ओलावा कमी होणार. तुम्ही बघू शकता मंडळी, मेथीची भाजी हिरवीगार दिसत आहे. आता या ठिकाणी बारीक केलेले दाणे या पॅनमध्ये टाकून छान परतून परतून घेऊया. मेथीची भाजी आणि दाणे छान मिक्स झालेले आहे. जर तुम्हाला मोकळी भाजी आवडत असेल तर मोकळीही भाजी खाऊ शकता. डब्यात द्यायची असेल तर अशीच मोकळी भाजी द्या. या ठिकाणी मी 1 ग्लास इतके पाणी वापरलेले आहे. सर्व पाणी भाजीमध्ये छान प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे. जशी जशी भाजीला उकळी येत जाते तशी तशी भाजी घट होत जाते. तुरीचे दाणे प्रोटीन देते आणि मेथी आरोग्याची राणी आहे.
मेथीचं सीझन सुरू झालेलं आहे आणि या सीझनमध्ये मेथीची भाजी भरपूर मिळते, त्यामुळे मेथीची भाजी रोजच्या आहारामध्ये असलीच पाहिजे. तुम्ही बघू शकता मंडळी, मिक्स भाजी तयार झालेली आहे. भाजी बघून तोंडाला पाणी सुटलेले आहे. बघता क्षणी खाण्याची इच्छा होणार. हिरवे दाणे आणि मेथी मिक्स रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं मंडळी. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत.